हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे. म्हणजे इव्हनिंगची वेळ होता होता ना थोडीशी थंडी वाजायला सुरुवात होते आणि ऊन पण जातं, म्हणजे सूरज देवता आपल्या घरी परत जात आहेत आणि जाते वेळेस खूप सुंदर आणि शीतळ यांचं रूप होतं. आणि वेदिका पण परत गेलेली आहे हॉस्टेलवरती, म्हणजे आज सोमवार आहे, तिचं कॉलेज होतं. क्लास संपल्यानंतर डायरेक्ट ती घरीच आलेली होती. तर आल्यानंतर थोडंसं खाणंपिणं झालं, बोलणं बसणं, चहा पाणी झालेलं आहे आणि वेदिका परत गेलेली आहे आणि मी लागलेली आहे माझ्या कामात. म्हणजे आणखीन कपडे मी काढले नव्हते, आज खूप जास्त कपडे मी धुवले, म्हणजे तीन वेळा आज मशीन लावलेली आहे. तुम्ही विचार करू शकता, म्हणजे अंदाज लावू शकता किती कपडे झाले असतील. तर इकडं बेडशीट मी आज धुवायला घेतलेलं होतं, म्हणजे बेडशीट मी चेंज केलेलं आहे. परत जे कपडे आता सणावारात घातलेले होते दीपकनं, दिनेशनं, परत त्यांच्या पप्पानं, तिघांचेही कपडे आज धुवायला घेतलेले होते मी. म्हणजे सगळी इस्त्री करून ठेवायचे. काय होतं ना, एक एक वेळा हे कपडे घालतात आणि मग नंतर ते घालणार नाही आहेत आणि तिथंच हँगरला लावल्या ठिकाणीच ते धुरळा पडून घाण होतात आणि तसंच ठेवता येत नाही, म्हणजे व्यवस्थित घडी घालता येत नाही. तर म्हणलं धुवून घ्यायचं याला आणि मग इस्त्री करून ठेवायची. तर इकडे सगळे कपडे उलटे सुलटे करूनच मी उन्हाला टाकलेले होते. तर सगळे मी इकडे सवाशी करून घेतलेले आहेत आणि जे कपडे इस्त्रीचे आहेत ते टेबलावरती ठेवले आणि जे दररोजचे रेग्युलर कपडे आहेत ते सगळे मी जागेवर ठेवून देते, म्हणजे सकाळी शोधाशोध नको. तसं तर आता थंडी सुरू झाल्यापासून ना सकाळची कामं आवरतच नाही, दहा कसे वाजतात त्यामध्ये समजत नाही आहे. एकदम थंडी असं काकडल्यासारखं होते ना सकाळी सकाळी तरी, आणि कामं त्यावेळी खूप जास्त असतात आणि गॅसवरती कुठली वस्तू ठेवा लवकर गरम पण होत नाही थंडीमुळे. तर असं <laughs> असंच आहे. आता हे चार महिने तरी असे जाणार आहेत आपले. तर थोडीफार तयारी, थोडासा कामाचा नियोजन मी अगोदरच करून ठेवते आजच्या दिवशी की सकाळी काय बनणार, कारण सकाळी खूप घाईगडबड असते आपल्याला. आणि एकतर मी पाच वाजता उठते तरी पण बघा कामं आवरेनात. कामं माझी कमी असो जास्त असो, मला एक सवय आहे, मी पाच वाजता उठत असते. दिनेश पप्पा म्हणतही असतात की भल्या पहाटे पाच वाजता उठून तू काय करते, म्हणजे तसं तर मी अगोदरच दोन तीन वेळा उठते आणि टाईम बघते की किती वाजले, मला वाटतं पाच वाजले, पण मी कधी कधी साडेतीनला उठते, कधी चार वाजता उठते. तर म्हणत असतात थंडी खूप आहे, तर इतक्या लवकर उठून काय करायचं, आज कुठल्या गावाला जात आहेस असं विचारतात उठल्यानंतर. गावाला कुठं जाणार आहे ना, गावाला जायचं तर ठीक आहे, त्यावेळेस आपण धावपळीनं कामं करतो आणि अर्धवट कामं करतो, पण दररोज घरामधली कामं आपली अशी असतात ना की सगळी कंप्लीट करायची असतात आणि त्यामध्ये वेळ कसा जातो समजत नाही. आणि एक तर असं असतं ना की बायकांची कामं कधीच कुणाला दिसत नाही आहेत. खरं आहे ना ताईंनो, सगळ्यांच्या घरामध्ये असंच असेल. म्हणजे काय करते दिवसभर हेच सगळ्यांच्या डोक्यात चालत असतं की दिवसभर घरी असते ही, दिवसभर काय करत असेल की हिची कामच आवरत नाहीत सुरू असतं. तर हे एक आहे खरी गोष्ट की बायकांचं काम कधी दिसत नाही कोणालाही, म्हणजे असं म्हणणं आहे ते, म्हणजे एक म्हण आहे, बाई बसेना आणि काम दिसेना, हे एकदम करेक्ट आहे. तर असं हे सगळं कपड्यांचं काम झालं, थोडीफार दुसरी कामं मी आवरली आणि आता मी बनवत आहे रात्रीचा स्वयंपाक. रात्रीच्या स्वयंपाकात आज मला बनवायचे आहेत कोटबळे, म्हणजे दीपकचे फेवरेट. दीपकचे काही सगळ्यांचेच फेवरेट आहे, सगळ्यांनाच आवडतं हे सगळं. जसं की धपाटी, कोटबळे किंवा फळं, जे डाळीतले फळं बनवतो ना ते पण सगळ्यांचे फेवरेट आहेत. आणि अशी वस्तू ना बाहेर पण कुठं भेटणार नाही, म्हणजे कुठल्याही हॉटेलमध्ये जा, धाब्यामध्ये जा, या सगळ्या वस्तू बनणार म्हणजे भेटणार नाही, ते घरीच भेटतात. तर म्हणलं दीपक राहीपर्यंत दररोज एक रेसिपी बनवूया जी बाहेर भेटणार नाहीत. तिकडे मी तीन प्रकारचे पिठं घेतलेले आहे, जसं बेसन घेतलेले एक ते दीड वाटी, गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि चार वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सगळे पीठ मी चाळून घेतलेले आहेत. यामध्ये टाकलेत मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडासा धना पावडर टाकलेला आहे आणि एक ते दीड चमचा जिरा आणि ओवा हातानं घासून टाकलेला आहे. फ्लेवर छान येतो आणि पचनाला पण छान असतं, कारण आपण यामध्ये बेसन टाकलेलं असतं ना, त्यामुळे थोडासा जास्तच मी ओवा इकडे टाकलेला आहे. आणि नंतर टाकलेला एक ते दीड चमचा अद्रक लसणाची पेस्ट, याचा पण फ्लेवर यामध्ये छान येतो. छान मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेत आहे. आणि दिनेश आहे मदतीला, म्हणजे दीपक आणखीन आलेला नाही आहे, तर दिनेश आहे म्हणून म्हणलं म्हणजे कोडबळे बनवायला ना एकाला दोघं असलं थोडंसं लवकर होतात, कारण याला वेळ थोडासा जास्त लागतो. इकडे छान असं थिक मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि दिनेश इकडं काजू बदाम जे जे मी इथं ठेवलेलं आहे ना, जे समोर दिसतं ना मुलं खायला घेतात, नाहीतर आपण कुठेतरी अशा डब्यात ठेवलं ना म्हणजे मुलांना वेगळं द्यावं लागतं किंवा खा खा म्हणून सांगावं लागतं. पण जेव्हा आपण दिसायच्या डब्यात ठेवतो ना समोर, तर मुलांना वेगळं सांगण्याची गरज नाही, स्वतःहून खायला घेतात, कारण समोर दिसतं ना त्यांना. त्यामुळे इकडे मी पीठ मळून घेतलेलं आहे कोडबळे बनवण्यासाठी. आणि मी इकडे अगोदर किचन काउंटी स्वच्छ करून घेते. थोडंसं पीठ पीठ झालेलं आहे, कारण आपण पीठ वगैरे चाळलं ना थोडंसं किचनवरती ते पडतंच पडतं. आणि संग संग मी किचनवरचा पसाराही उचललेला आहे. तर इकडे मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे मी कोडबळे बनवण्यासाठी, म्हणजे यामध्ये थोडंसं पाणी जास्त असतं, त्यामुळे जे मोठं भांडं आहे तेच घ्यायचं आहे आपल्याला, पातेलं असो किंवा कढई असो. कढईमध्ये घेतलेला आहे मी दोन चमचे तेल, मोहरी जिरं टाकलेले, कढीपत्ता टाकलेला आहे आणि पाणी टाकलेले खूप सारं, म्हणजे पाणी जास्त घ्यायचं आहे आपल्याला, कारण कोडबळे खूप जास्त पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घेतलं. आणि या पाण्याला उकळी यायचा वेट करूया, तोपर्यंत इकडे मी कोडबळे बनवून घेते. म्हणजे तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला जरूर सांगा, म्हणजे वस्तू तीच असते सगळ्याकडे, त्याला नावं मात्र वेगवेगळी दिली असतात. तर इकडे दिनेश आणि मी कोडबळे बनवत आहोत, पण दिनेशला जमतच नव्हतं, म्हणजे अगोदर बनवला थोडेफार, नंतर जमतच नव्हतं त्याला. म्हणत होता मम्मी मला जमतच नाही आहे, पण काही ऑप्शन नव्हता आता, कारण वेळ कमी आणि हे कोडबळे बनवायचं म्हणजे यामध्ये वेळ थोडासा जास्त जाणार होता. आणि थोड्या वेळात बाबा दीपक सगळेजण जेवण करायला येतील. आणि रात्रीच्या स्वयंपाकात मी दुसरं काहीच बनवलं नाही, आज कोडबळेच बनवत आहेत सगळ्यांसाठी, कारण आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये जास्त काही बनवलं तर खपणार नाही आहे, त्यामुळे मी फक्त कोडबळेच बनवत आहे सगळ्यांसाठी. तर इकडे बघू शकता राऊंड राऊंड शेपमध्ये कोडबळे मी बनवत आहे. आई ना शेंगोळ्या पण बनवायची, म्हणजे जी उंच उंच असतात ना, म्हणजे याला शेंगोळीच म्हणली जाते, कोडबळे पण म्हणले जातात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं दिली असतात. तर शेंगोळ्या पण बनवायची आणि कोडबळे पण बनवायचे, म्हणजे असे ना अगोदर आमच्या घरी खूप बनायचे, म्हणजे कुठं माहेरमध्ये म्हणजे आई ना चार आठ दिवस गेले की कोडबळे बनवायची, फळं बनवायची आणि आमचे फेवरेट पण होते, म्हणजे सगळ्यांना आवडायचे. आम्ही जास्त बहिणी होतो ना, तर आम्ही सगळ्या मिळून बनवायचं ते. आई ना पीठ मळून द्यायची आणि आम्ही सगळे मिळून बनवायचं आणि त्याला ना वेगवेगळा आकार द्यायचा, हे माझा आहे तुझा आहे, म्हणजे त्या सगळ्या आठवणी माझ्या परत ताज्या होतात जेव्हा काही अशा वस्तू घरी बनतात. तर दिनेशला पण मी ते सांगत आहे की लहानपणी आम्ही असे करायचो तसं करायचो.
ते सगळ्या आठवणी इकडं काढून आम्ही तेच बोलत आहोत. आणि दिनेश पण काहीतरी काही कॉलेजमध्ये सांगत असतो. म्हणजे छान टाईमपास करत करत आम्ही इकडं कोडबळे बनवत आहोत. म्हणजे कंटाळा येत नाही, एकाला दोघं असलं दोघाला तिघं असलो ना खरंच कंटाळा येत नाही. एन्जॉय करत आपण ती कामं आवरतो. तर इकडं कोडबळे बनत आहेत आणि तोपर्यंत पाण्याला पण उकळी आलेली आहे. या उकळत्या पाण्यामध्ये मी कोडबळे टाकलेले आहेत आणि एकत्र खूप जास्त टाकायचे नाहीत आपल्याला, कारण ते व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. तर अगोदर मी थोडेफार टाकले, ते छान शिजल्यानंतरच मग दुसरे कोडबळे टाकायचे आहेत. आणि अशाच प्रकारे सगळेच कोडबळे मी बनवून घेते. आणि एक ताई विचारत होत्या की ताई तुम्ही बोरचं पाणी का पित नाही, तर अगोदर आम्ही बोरचंच पाणी प्यायचो, पण आजकाल ना सर्दी खोकला हे सगळं खूप वाढलेलं आहे, त्यामुळे मी फिल्टरचं पाणी मागवत आहे. म्हणजे ठीक असतं फिल्टरचं पाणी. आणि आजकाल खूप ऐकण्यात येतं की ते झालं हे झालं, त्यामुळे ठीक आहे की फिल्टरचंच पाणी प्यायचं. म्हणजे आजकाल सगळ्यांना बघा जास्त प्रमाणात किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते बोरचं पाणी पिल्यामुळेच होत आहे असं म्हणत आहेत, त्यामुळेच मी ते बंद केलेलं आहे. तर इकडे बघू शकता मी जवळून दाखवत आहे तुम्हाला, कोडबळे खूप छान बनलेले आहेत. तर आता फायनली सगळे कोडबळे बनवून झालेले आहेत आणि छान शिजलेले पण आहेत हे. तर इकडे दिनेश आणखी थोडंसं बनवत आहे. आणि मी काय करत होते अगोदर ना, कोडबळे बनवणं झालं ना थोडंसं मी पीठ ठेवायचे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान त्याचं एक बेटर तयार करायचं आणि ते मी त्या कोडबळ्यात टाकायची आणि छान शिजवून घ्यायचं. खूप छान लागतात असे पण, पण मी आज काही टाकलेलं नाही आहे. फक्त मी इकडं सगळेच कोडबळे बनवून डायरेक्ट आदनामध्येच टाकलेले आणि छान शिजवून घेतलेलं आहे. वर मी थोडासा मसाला टाकलेला आहे, तसं तर यामध्ये मसाला वगैरे टाकण्याची काही गरज नाही आहे, पण मी थोडंसं टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून आणि मिक्स करून मी थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. तर एकदम मस्त असे कोडबळे बनून तयार झालेले आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम कोडबळे खायला. तर इकडं कोडबळे मी अगोदर दिनेशला आणि बाबाला देत आहे. दीपक आल्यानंतर त्यालाही वाढते, म्हणजे थोड्या वेळात दीपक येईल, म्हणजे गेलेल्या मित्राला भेटण्यासाठी म्हणत होता मग मी एक पंधरा वीस मिनटामध्ये येईन. तर म्हटलं आता गरमागरम खायला घ्या. तर दिनेशला आणि बाबांना मी दिलेला आहे, तोपर्यंत दीपक पण आलेला आहे आणि दीपक इकडं वाढून घेत आहे. म्हणजे त्याचे फेवरेट आहेत. आल्यानंतर म्हटलं की मम्मी काय बनलेलं आहे, म्हणजे त्याचा वास पण छान येतो ना, तेच म्हणत होता. घरात आल्यानंतर अगोदर त्याला वास आला की मम्मी कोडबळे बनलेले आहेत ना आज, तर हो म्हणलं. तर इकडं खायला घेतलेले आहे. तर सगळ्यांचं खाणंपिणं झालं आमचं आणि जितके भांडे झाले ते सगळे क्लीन करूनच मी झोपलेली होते. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार आहे मंगळवार आणि टायमिंग सांगितलं तर सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर झोपेतनं उठल्यानंतर दीपक अगोदर इकडं मशीनमध्ये हे पावडर टाकत आहे, म्हणजे मशीन क्लीन करायचं आहे हे. तर हे पावडर टाकून थोडा वेळ मशीन आपल्याला चालू ठेवायची आहे, म्हणजे कपडे वगैरे काहीच टाकलेले नाहीत मी यामध्ये, फक्त हे पावडर टाकून मशीन ऑन करायची आहे, म्हणजे पूर्ण मशीन आतमधून क्लीन होते. सकाळी उठल्यानंतर अगोदर आम्ही हेच काम केलेलं होतं, म्हणजे सगळ्यांच्या आंघोळ्या होईपर्यंत ते मशीन पूर्ण क्लीन होईल. तर सगळी कामं आवरली आणि थोडंसं उन्हाला मी आलेलो होतो इकडं खाली, म्हणजे अशा थंडीमध्ये थोडंसं उन्हाला आलं ना खूप भारी वाटतं. आणि दोडके पण लागलेली होती, म्हणजे काय घोसावळी म्हणतात ना याला, आम्ही तूप दोडके म्हणतो. तर दीपक तेच तोडत होता, म्हणजे वर एक दोन चार दिसत होते, परत तिकडच्या वेलाला खूप सारी लागलेली आहेत. म्हणजे हे वेल गेलेले आहे बोरीच्या झाडावरती, त्यामुळे व्यवस्थित आम्हाला तोडताच येत नाही. तिकडच्या साईडला ना छान खालच्या साईडला आहे, तर व्यवस्थित ते तोडता येतं. आणि भेंडी पण लागलेली होती, म्हणजे गावरान भेंडी आहे, जसं आपण तोडत गेलो ना तसंही भेंडी लागते, तर ते पण मला तोडायची होती, पण व्यवस्थित मला हाताने येत नाही ते, कारण <laughs> त्याला काटे असतात ना छोटी छोटी, त्यामुळे मला ते जमतच नाही आहे. मी हातात काहीतरी कपडा, टावेल किंवा जाड असा कपडा घेऊनच तोडत असते, पण काही आणलेलं नव्हतं मी, तर असू दे म्हटलं. फक्त आम्ही इकडं दोडकीच घेतलेली आहे. आणि भोपळे जे खिरीचे भोपळे असतात ना गोल, ते पण खूप जास्त लागले, तिकडे बघू शकता तुम्ही, खूप जास्त लागलेले. त्याची एक दोन वेळा मी खीर पण बनवलेली होती आणि भाजी बनवली तरी आता मला खातात की नाही, म्हणजे यांची आवड थोडीशी वेगळी आहे, ती थोडीशी गुळमूट होते ना भाजी, त्यामुळे मी भाजी काही बनवलेली नाही आहे. जेव्हाही बनवेन खीरच बनवेन त्याची. तर इकडे बघू शकता खूप सारी दोडकी निघालेली आहेत आणि संगसंग आम्ही या वातावरणाचाही एन्जॉय घेतलेला आहे. म्हणजे थंडीमध्ये कवळं कवळून छान वाटतं, असं वाटतं की इथंच बसून राहावं, आता किचनमध्ये येऊच नाही, पण काही ऑप्शन नसतं आपल्याकडे. तर सकाळी जे स्वयंपाक बनवला म्हणजे सकाळचं एक वेळचं झालेलं आहे सगळ्यांचं, आणि बाकीची मी थोडीफार कामं आवरली, कपडे वगैरे मशीनला लावले, भांडे क्लीन केले. आता टायमिंग सांगितलं बघा दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. आता परत मी स्वयंपाक बनवत आहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल ताई सकाळी बनवलं परत आता बनवत आहे, तर असंच असतं, म्हणजे सगळ्यांची आवड निवड थोडीशी वेगवेगळी असते ना. आज दीपकला खीर खायची होती, तर म्हटलं आता तांदूळ टाकून थोडीशी खीर बनवूया आणि गरम गरम चपात्या बनवणार आहे दुपारच्या जेवणामध्ये. आणि दोडक्याची भाजी आता उद्याच बनणार, नाही तर संध्याकाळी बनेल. तर इकडं तांदूळ मी भिजत घातलेले होते, अर्धी वाटी तांदूळ छान भिजलेले, तर मी हे अर्धवट वाटून घेतलेले आहेत. दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूध छान गरम झाल्यानंतर हे वाटलेले तांदूळ टाकले, थोडंसं पाणी टाकलं आणि एक सलग चमचा फिरवीत हे तांदूळ छान शिजवून घ्यायचे आहेत. आणि नंतर यामध्ये साखर जी आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचे ते टाकायचे आहे. तर इकडं संग संग मी पसारे उचलला, म्हणजे मिक्सर वगैरे सगळं जागेत ठेवून दिलेलं आहे. आणि इकडं घेत आहे ड्रायफ्रूट म्हणजे काजू, बदाम, मनुके हे सगळं घेतलेलं आहे. पिस्ता संपलेला आहे आता, तर फक्त इकडे मी काजू, मनुके आणि बदाम हेच घेतलेलं आहे. तर काजू घेतलेले आहेत मी इथं दहा बारा, मनुके घेतलेले आहेत आणि या काजूचे तुकडे करून घेऊया. तोपर्यंत इकडे खीर शिजलेलीच आहे. तर यामध्ये साखर आणि विलायची पावडर आणि हे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, पण हे तुपात तळून टाकायचे आहेत, म्हणजे खीर खूप छान टेस्टी म्हणून तयार होते. तर इकडे मी साखर काढून घेतलेली आहे, एक ते दीड चमचा विलायची पावडर टाकलेली आहे आणि आता साखर टाकूया. खीर बनलेलीच आहे आता. आता द्यायचा आहे खिरीचा मेन तडका आणि हो चुटकीभर मीठ पण टाकलेलं आहे, यानं खीरीला चव खूप छान येते. छान मी मिक्स करून घेतलेला आहे आणि कणिक पण मी अगोदरच मळून ठेवलेले आहे, म्हणजे मला दुपारी खीर आणि चपाती बनवायचीच होती, त्या हिशोबानंच मी तयारीला लागलेली होते. अगोदर कणिक मळून ठेवला आणि मगच खीर बनवायला घेतलेली आहे इकडं. तर खीर बनलेलीच आहे आता. आता बनवूया तडका. तडका पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये टाकलेले मी दोन चमचे तूप. आता यामध्ये ड्रायफ्रूट जे आपण इकडं काढून ठेवलेले होते ते टाकून तळून घ्यायचे आहेत आणि खिरीमध्ये वतायचं आहे. एकदम छान खीर बनून तयार होते. म्हणजे जेव्हाही काही सुचत नाही, काही ऑप्शन नाही आहे, म्हणजे कधी कधी असं होतं ना की खूप सारं असतं घरामध्ये पण सुचत नाही की काय बनवायचं, म्हणजे काय आवडेल, पण ही खीर सगळ्यांना आवडेल, खूप छान लागते. अचानक पाहुणे आले किंवा आपल्याला काही आता खायचं मन झालेलं आहे त्यावेळेस आपण हे बनवू शकतो, खूप छान बनते. अशाच प्रकारे शेवायची खीर पण खूप छान बनते.
तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशी खीर बनवून तयार झालेली आहे. आता मी गरमागरम चपात्या बनवून घेते आणि अगोदर दीपकला जेवायला वाढते. दीपक, दिनेश, बाबा सगळेजण जेवण करतील, म्हणजे आज दुपारच्या जेवणामध्ये हेच बनलेलं आहे.
तर इकडे
आणखीन एक वेळा कणिक मळून घेतलेले, पॅन ठेवलेले गरम होण्यासाठी आणि मी इकडे एक ताट घेतले, ताटमध्ये एक पेपर ठेवलं म्हणजे चपाती टाकण्यासाठी किंवा एक कपडा टाकला तरी पण चालतं कॉटनचा. पण दुर्डीमध्ये आता भाकरी आहेत म्हणून मी ती रिकामी केलेली नाही, कारण भाकरी काढून ठेवल्या तर ते हडकल्या जातात आणि बाबांना व्यवस्थित जेवण करता येत नाही. तर आता चपाती लाटून घेत आहे, लाटी घेतलेली आहे आणि छान मी तेल लावलेलं आहे, पूर्ण भरून पीठ टाकले, थोडंसं सुकं आणि परत मी ते दुमडलेलं आहे, तेल लावलं, म्हणजे तीन पदरी चपाती मी बनवलेली आहे.
तर
आणि आज डायरेक्ट किचन काउंटर चपात्या बनत आहेत. म्हणजे तुम्ही म्हणता ताई भाकरी पण किचन काउंटर बनवू नको, परातीत बनव, पण मी आज चपात्या पण यावरतीच बनवलेल्या आहेत, कारण आता पोळीपाट वगैरे घेणं असू दे म्हणलं आता जसं आहे तसं, कारण घाई गडबड कंटाळा खूप आलेला आहे मला आज, खरं सांगते मी तुम्हाला. मला ना आज करायचं अजिबात मन नव्हतं, कारण आपण दिवसभर किचनमध्येच असतो किंवा थोडंसं बाहेर गेलं ना मग खूप लेट होतो, तसं झालेलं आहे. थोडंसं मी खाली गेले ना उन्हाला, त्यामुळे खूपच लेट झालेला होता आणि कंटाळा पण आलेला होता. म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो ना, संग संग सगळी कामं झाली ना काही वाटत नाही, पण थोडासा लेट झाला ना मग खरंच खूप कंटाळा येतो मला, तसंच झालेलं होतं. म्हणून घाई गडबडीत म्हणलं आता असू दे पोळीपाट वगैरे सगळं असू दे, आता डायरेक्ट इथंच बनवूया. तर इकडं मी चपात्या बनवते, बघू शकता एकदम मस्त अशा चपात्या फुलून तयार होत आहेत. तर सगळ्या चपात्या मी बनवून घेतल्या आणि तोपर्यंत दिनेश आणि दिनेशचा मित्र आलेला आहे. तर मला सगळ्यांना इकडे खीर द्यावी, कारण जेवण करायला नगं म्हणत आहे दिनेशचे मित्र. तर मला आता गरमागरम खीर बनलेलीच आहे, तर म्हटलं सगळेजण खीर खावा आणि मग तुम्ही जावा. तोपर्यंत दीपकलाही जेवायला वाढते, बाबांना वाढते आणि टिफिन पण भरायचं आहे मला. तर इकडं दीपकला मी जेवायला दिलेलं आहे गरमागरम चपाती आणि खीर. तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
करायला.
पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.